मंडळी, गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर मी तुमच्या सर्वांचे स्वागत करीत आहे. राज्यात काही ठिकाणी प्रतिष्ठेची लढत झाल्याचे पाहण्यास मिळाले आहे. नेमक्या कुठल्या मतदारसंघात ह्या लढती झाल्या आहेत तेच आपण पाहूया. सर्वप्रथम मतदारसंघ येत आहे तो म्हणजे बारामती. या ठिकाणी सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांच्यात लढत झाली असली तरी ती खरी लढत प्रतिष्ठेची ही शरद पवार व अजित पवार यांच्यात झाली असल्याचे बोलले जात आहे. या ठिकाणी मात्र विजय कोणाचा होणार आहे तर समोर आलेल्या एक्झिट पोलमध्ये विजय सुप्रिया सुळेंचा होणार असल्याचे सांगण्यात आले आहे, तर सुनेत्रा पवार यांना पराभवाला सामोरे जावे लागणार असल्याचे देखील ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेले आहे. तर दुसरा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे बीड. या ठिकाणी महायुतीचे उमेदवार पंकजा मुंडे व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्यात लढत झाली असून या ठिकाणी ही लढत कुठल्याच विकासाच्या मुद्द्यावर झाली नसून ही लढत जातीपातीच्या राजकारणावर झाल्याचे पाहण्यास मिळाले असून ह्या ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पाहण्यास मिळाला आहे. या ठिकाणी पंकजा मुंडे व बजरंग सोनवणे यांच्यासाठी ही प्रतिष्ठेची निवडणूक असल्याचे बोलले जात आहे. या प्रतिष्ठेच्या निवडणुकीमध्ये विजय कोणाचा होणार आहे तर समोर आलेल्या एक्झिट पोलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार असलेले बजरंग सोनवणे यांचा विजय होणार आहे, तर महायुतीच्या उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे यांना पराभवाला सामोरे जावे लागणार असल्याचे या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेले आहे. मतदारसंघ समोर येत आहे तो म्हणजे अहमदनगर. ह्या ठिकाणी निलेश लंके विरुद्ध डॉक्टर सुजय विखे यांच्यात लढत पाहण्यास मिळाली असून ही एक प्रतिष्ठेची लढत असल्याचे बोलले जात आहे. या प्रतिष्ठेच्या लढतीमध्ये निलेश लंके यांचा विजय होणार आहे, तर डॉक्टर सुजय विखे यांना पराभवाला सामोरे जावे लागणार असल्याचे या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेले आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.